सांगलीत शिक्षकांचा TET सक्तीविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा. विविध मागण्यांसाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मूक मोर्चा. शासनाने तात्काळ निर्णय न घेतल्यास राज्यभरात आंदोलन उभारण्याचा इशारा. राज्य शासनाने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अनेक चुकीचे निर्णय घेतल्याने त्यांच्या विरोधात तसेच जुनी पेन्शन योजना लागू करावी, शालबाह्य काम लावू नयेत, टीईटीची सक्ती करू नये यासह इतर मागण्यांसाठी आज sangli जिल्ह्यातील विविध शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट असा मूक मोर्चा काढण्यात आला. आम्हाला शिकवू द्या, शिक्षकांची पदे कमी करण्यात येऊ नयेत, शासनाने याबाबतीत लवकरात लवकर ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा राज्यभरात मोठ्या प्रमाणात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आंदोलन करतील अशा तऱ्हेचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी sangli जिल्ह्यातील विविध भागातील सर्व शिक्षक व मुख्याध्यापक त्याचप्रमाणे इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं म्हणजे खरं म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये झालेला TET सक्तीचा निर्णय आणि त्यामुळे शाळा बंद करण्याचा असणारा हा शासनाचा घात हा मोडून काढण्यासाठी आपण पुढे येणं गरजेचं आहे आणि त्यासाठी या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात आपण सगळे उपस्थित राहिलात. एक शिक्षण क्षेत्राचा कार्यकर्ता म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे शासनाने विचार करणं गरजेचं आहे. जर दहा पंधरा पंधरा वर्ष टीईटी पंधरा पंधरा वर्ष सेवा केलेल्या शिक्षकांना तुम्ही TET सक्ती करणार असाल, नाहीतर त्यांना घरात बसवणार असाल, मी या जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना आवाहन करीन की त्यांनी पुन्हा एकदा युपीएससीची परीक्षा द्यावी, नाहीतर दोन वर्षात त्यांना घरात बसवण्याचं काम आम्ही करणार आहोत. गेल्या वर्षी संच मान्यतेचे कठोर निकष शासनाने जाहीर केले आणि सतराशे छत्तीस शाळा या शून्य शिक्षकी शाळा झाल्या. आज एक लाख पेक्षा जास्त शाळा, प्राथमिक शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा या फक्त एक शिक्षकी शाळा आहेत. गोरगरिबांच्या, बहुजनांच्या, दलितांच्या मुलांना रस्त्यावर बसवण्याचं, भीक मागायचं काम करायला शासनाने लावलेलं आहे. याचा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. उद्या महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की शिक्षण वाघिणीचं दूध आहे, तो तो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. पण हे दूध देणारी आपली आई म्हणजे आपली शाळा, तिचा
अ, नमस्कार, मी sangli जिल्हा मुख्याध्यापक संघटनेचे अध्यक्ष संजय झांबरे. माझ्याबरोबर आता जिल्हा मुख्याध्यापक संघाचे सचिव, उपाध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी माझ्याबरोबर उपस्थित आहेत. आज पाच डिसेंबर रोजी शासनाने सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांना, पाठीमागील पंचवीस वर्षापासून सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांना टीईटीची सक्ती लागू केली आणि पंचवीस मार्च दोन हजार चोवीसचा जो संच मान्यतेचा निकष आहे, या निकषाच्या मुळे शिक्षण हे पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे आणि टीईटीची सक्ती जी अनिवार्य केली आहे त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात यावी आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला पुनर्विचार करण्यासाठी राज्य शासनामार्फत एक पुनर्याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करावी आणि संच मान्यतेच्या दुरुस्तीचा जो निर्णय आहे यामध्ये दुरुस्ती करण्यात यावी, तरच शिक्षण टिकतील. आज या प्रमुख मागण्यासह इतर असतील, जुन्या पेन्शन योजना असेल, शिक्षकेतर भरती असेल, वेतनेतर अनुदान असेल, अशा अनेक मागण्या घेऊन आज sangli जिल्ह्यातील शिराळा वाळव्यापासून ते जतपर्यंतच्या सगळ्या जवळजवळ दहा तालुक्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, शिक्षकेतर अशा शैक्षणिक व्यासपीठाच्या बॅनरखाली असणाऱ्या जवळजवळ अडतीस संस्था यामध्ये संघटना सहभागी होते. आज आपण इथं पाहिलं तर हजारोच्या संख्येने इथं शिक्षक उपस्थित आहेत. हा मोर्चा आज क्रांतिसिंह नाना पाटील चौकातून आम्ही कलेक्टर बंगल्यावरती, कलेक्टर कार्यालयावरती घेऊन जात आहोत आणि आमची शासनाकडे मागणी आहे, टीईटीची सक्ती आम्हाला पूर्णपणे त्या सक्तीतून वगळण्यात यावं आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा निर्णय जो संच मान्यता आहे तो पूर्णपणे बदलण्यात यावा. जोपर्यंत शासन आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही पाठीमागे हटणार नाही. आज राज्य शासनानं हे आंदोलन दडपून टाकण्यासाठी आमच्या शिक्षकांचा, शिक्षक कर्मचाऱ्यांचा एक दिवसाचा पगार कपात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आंदोलन दडपण्यासाठी शासनाने काही प्रयत्न केले तर आम्ही पाठीमागे जाणार नाही. याच्यापूर्वी चर्चा, निवेदनं प्रसिद्ध आम्ही सगळे करून दमलोय आणि शासनाने याची दखल घेतली नाही म्हणून आम्हाला आज हे आज मूक मोर्चाचं आंदोलन उभारावं लागत आहे. या पुढच्या काळात सुद्धा शासनाने याची दखल नाही घेतली तर आम्ही शैक्षणिक व्यासपीठ sangli या बॅनरखाली मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा आम्ही आंदोलन उभे करू.